दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही सर्व टेंभुर्णी असोसिएशनचे सदस्य, डॉक्टर सदस्य इथं पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी जमलेलो आहे. निवेदन देण्याचा विषय हा की 9 ऑगस्टला कलकत्त्यामध्ये रेसिडन्स मेडिकल डॉक्टरवर बलात्कार करून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. तर हा जो डॉक्टरांवर सतत अत्याचार होत आहे आणि डॉक्टरांना एक सॉफ्ट टार्गेट धरलं जात आहे, त्याबद्दल शासनाने कठोर कारवाई करावी आणि कठोर नियम व्हावे, ह्याबद्दलचं निवेदन आज आम्ही टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
आज काय हॉस्पिटल वगैरे बंद आहेत का काय?
आज संपूर्ण देशव्यापी IMAचा बंद आहे. त्याला सर्व संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच आमचं टेंभुर्णी डॉक्टर असोसिएशनचाही त्यांना पाठिंबा आहे. आणि आज आम्ही सर्व डॉक्टर हा OPD म्हणजे पेशंट बघण्याचा जो हे आहे, बाहेरील रुग्ण विभाग, हा आज आम्ही बंद ठेवत आहे. फक्त इमर्जन्सी जे काय पेशंट असतील, समजा सीझर असेल, बाळंतपण असेल किंवा कुणाला झटका आला असेल किंवा कुणाला जास्त ताप असेल, अशा व्यक्तींनाच, अशा मुलांनाच आज तपासलं जाईल. बाकीचा रोजचा तपासणीचा विभाग हा बंद राहील.
OPD एक दिवसासाठी बंद आहे का बेमुदत बंद आहे?
हा OPD उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत बंद आहे. आज सकाळी 6 वाजल्यापासून 18 तारखेच्या सकाळी 6 वाजेपर्यंत OPD बंद आहे.